Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस येथे कृष्णा कालवा पंचवीस दिवसांनी पुन्हा कोरडाच, निवडणुकीच्या पुरतेच पाणी सोडल्याने शेतकरी वर्गात संताप. पलूस तालुक्यात कृष्णा कालव्याच्या पाण्यासाठी तीन महिन्यांपूर्वी शेतकरी, लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून झालेल्या आंदोलनाला यश आले. एकोणतीस मार्चला तारळी धरणातून पाणी सोडले, मात्र पाण्याचा विसर्ग कमी दाबाने केल्याने पलूस येथे कृष्णा कालव्यात पाणी येण्यासाठी तब्बल वीस दिवस म्हणजे अठरा एप्रिल उजाडले. तर हे पाणी अवघे पंचवीस दिवसच होते. त्यानंतर पुन्हा कृष्णा कालवा कोरडा पडला आहे. पाण्याअभावी शेतकऱ्यांच्या पिकांचे लाखो रुपयांचं नुकसान होत आहे. नेमके निवडणुकांच्या कालावधीमध्ये पाणी आले आणि गेले, मग शेतकऱ्यांना वाली कोण, असा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. तारणीतून धरणातून जादा दाबाने नियमित पाणी सोडावे अशी मागणी होत आहे. फक्त निवडणूक काळातच पाणी आले, पुन्हा जैसे ते परिस्थिती आहे. कृष्णा काठावरील शेतकऱ्यांना पाण्यासाठी एवढा संघर्ष का करावा लागतो आहे? त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. कृष्णा कालव्याची तहान मोठी असल्याने त्याचा विसर्ग तीनशे क्युसेक करणे गरजेचे आहे. तरी सुद्धा यामध्ये कोण आडकाठी घालतंय असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे.